हे समजत पालन भारी. आणि जागेवरलं म्हणलं की ते डॉक्टरची जायला घोडा लागतो आणि मग फेल गेली, तुला काय शेट मिळते? रोज एक जर झालं आडवं पडलं तर काय तुला फायदा? बटकीन राबल्यासारखा तू राबतोच पुन्हा.
बरोबर.
बघ आता कालच्या शिमग्याला कंप्लीट वर्ष झाले, मग शिमग्यापासून महिने किती झालेत आता मला मोजता येत नाही, 5 महिने.
5 महिने झाले.
मग गेल्या शिमग्याला वर्ष झालं आणि हे हां म्हणजे 1.5 1.75 वर्ष धरायचं, पण शिमग्याचाच आहे.
1.5 वर्षाचा आहे.
हां, शिमग्याच्या शिमग्याला वर्ष झाले, 15 दिवसाचा फरक आहे बघ. मी 15 दिवसाचं मागं का मोहरला सांगणार नाही आहे. काय 15 ते दिवसाचा जे आधीचा हे मला सांगता येणार नाही, परंतु तुला सांगतो ह्या शिमग्याच्या शिमग्याला वर्ष झालेलं आणि त्या शिमग्यापासून जे काय महिने वाढल्यात एवढे दिवस त्याला झालेले आहेत.
बरं, ह्याला मग मागितले का नाही? मागणी बिगणी आली का नाही अजून?
आज पण सांगतो 32,000ला मागितला, मी दिलेला नाही. मला 35,000 रुपये पाहिजेत त्याचे.
32,000ला मागितला, दिला नाही.
मागितला आहे मला 35,000 रुपये द्या.
जर 35,000 रुपयापर्यंत जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर कोणाला जर हौशी शेळी पालकाला जर पाहिजे असला तर कधी बी.
कधी बी या, कधी बी आज जर आत्ता तुला सांगतो माझ्याजवळ जर थांबला राहिला आणि आला तू की तुला दिला बोकड गेला, तुला सांगतो, बाकी सवालच नाही आहे.
बरं, चालतंय चालतंय.
कारण काय की ते बेनच तसं आहे.
त्याला खुराक बिराक काय?
काही नाही बघ, रेशनिंगचं मला गहू थोडंसं मिळतात 10-12 किलो, तिथे महिन्याची महिन्याला त्याला मी गहू तेवढं पुरवितो.
बरं, गहू महिन्याच्या महिने
महिने तेवढं गहू आपला आलेलं आहे तर ते मी पुरवतो.
म्हणजे खायला कसं सकाळचा चारता का संध्याकाळ
काय ना संध्याकाळच्याला इथनं गेलं की ठेवायचं एक वंजळभर आणि सकाळच्याला एक वंजळभर ठेवायचं बस.
वंजळवर ठेवायचं. बरं, शेरडांना काय खुराक बिराक?
शरीराला काही नाही, गेलं इथनं की एक वंजळभर समद्याला ठेवायचं. मग समधी जण 4 4 4 4 10 10 10 काही जे वाटला येत्याल तेवढं खाणार, विषय क्लोज झाला, बाकीचं काय नाही.
हां, बरं बरं
पण असं हे दिवसभर त्याला 24 तास फिरणं हे समजत पालन भारी. आणि जागेवरलं म्हणलं की ते डॉक्टरची जायला घोडा लागतो आणि मग फेल गेली, तुला काय शेट मिळते? रोज एक जर झालं आडवं पडलं तर काय तुला फायदा? बटकीन राबल्यासारखा तू राबतोच पुन्हा.
बरं बरं
हां, म्हणताना का तर त्या जाग्यात तिथंच हागणार तू, तिथंच खाणार तू, थांबणार नाही ना ते. मग त्याला ते आजार वाढणारच नाही, होणारच नाही इकडं तिकडं.
बरोबर. फिरतं जेवढं होईल तेवढं व्यायाम होतोय, आजार नाही काय नाही.
ए अरे सर्व आणि नको हे वनस्पती ते खाते. तू एक आयटम कुठला तरी आणून टाकणार,
बरोबर. घास नाही तर काहीतरी टाकणार गावात बिवात
कुठला तरी एक आणून, 2 आणून, 4 आणून टाकणार, पण हे नको तो नुसता शेंडा, तो काय चवलावून खातो शेंडा आणि तोडतोच, इतक्या टेस्टिंगनी ते खाणार.
नाहीच. बरोबर,
असं पालन आहे बघ बाबा. ह्याच्या पुढं काय नाही माझं, ओके आहे बस.
चालतंय बाबा, चांगली माहिती दिली.
बघ असले
नवीन शेळी पालकांनी शेळी पालन केलंच पाहिजे, फायदा आहे, नफा आहे, नोकरीच्या मागं न पळता.
हे फायदा
तर मित्रांनो, बघितलं ना बाबांनी कशी माहिती दिली.
कष्ट कष्ट
तर नेहमीप्रमाणेच आज आपण बाबांची मुलाखत घेतली. शेळीपालन हे मित्रांनो केलंच पाहिजे, भरपूर नफा आहे, करा तुम्ही, केल्याशिवाय कळणार नाही.
आज हां
परंतु करण्याच्या अगोदर बेसिक माहिती जी आहे ती माहिती घ्या आणि मग करा.
हां
तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसे व्हिडिओ पाहिजेत तुम्हाला आणि शेळीपालनाबद्दल पाहिजेत, कुक्कुटपालनाबद्दल, अजून बरेच कुठले कुठले पाहिजे ते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जास्तीत जास्त शेअर करा.
ओके ओके नाही हां.
धन्यवाद.
Okay okay okay, बस एवढंच म्हण. उपाशी तुमच्या आत्म्याला जे काय लागतंय तसंच त्याला सुद्धा वाटतंय, लक्षात घ्या. तरच ते तुम्हाला बरकत आहे, त्याच्यातून वेस आहे. नाहीतर तुमची 100 शर्ट जरी तुम्ही दावणीवर वाड्यावर बांधली की माझी 100 आहेत, काही कामाची नाही तुम्हाला सांगतो, नुसती बघायला. आज ह्या काय गावाचं मला नाव नाही मिळत, त्यांनी पालन केलेलं शर्ट आणायला गेलो का निम्मी शर्ट मी दी आणलेली आणि निम्मी लावला आणि रोज 500 रुपयाचा गडी हाजरीने 12 वाजता सोडणार, 4 वाजता आणून बांधणार. बुल्ल्यात गेले मालकाचा आहे, माझं काय जाते, माझा दक्षिणा मला चालू आहे, तिकडे त्याची कशी बी असू दे. तर ते नाही पाहिजे, आपण स्वतःच जगाच्या ह्याच्यावर लागणार. तुझं आहे म्हणजे तुला तार लागणार राहायला कसं काय लागलं, भूक लागणार तुझ्या पोटाला म्हणजे तूच म्हणायला मला किती खायचं आणि कसं काय करायचं आणि एवढं कमी पडलं, हा सवाल आहे. एक नंबर पालनशीलचं पोरांना तुम्ही केलं तर तिच्या आईला कोणाचा नाद करायचं कोणी काम नाही तुला मला सांगतो. आणि येऊ दे का कसला बी येऊ दे रे,
चांगली बाबा माहिती दिली. जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर बोकडाला गिरायक आलं तर डायरेक्ट मोबाईल नंबर वगैरे पाठवा.
अगदी अगदी आला नंबर नाही कडे आणि मला काय करता बी नाही बाबा ह्याच्यात. असं माझ्या टपरी आहे का नाही, टपरी बघितली ती पोराची आहे माझ्या टपरी, तुझं कसं मग वाटावरच वडाखाली आता नवीन आता बदल.
बरं, मग इथं पत्ता कोर आहे. बरं, चालतंय चालतंय.